तर Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana 2025-26साठी आता आपल्याकडे शेवटचे 9 दिवस उरलेले आहे. त्यामध्ये समाज कल्याण ऑफिसमधून आपल्याला आश्चर्य करणारा नवीन अपडेट आलेले आहे. त्यामध्ये फक्त मी 3 एक वर्ष तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले आहे, बाकी आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच आहोत. तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कधी सबमिट करायचे ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. त्यानंतर समाज कल्याण ऑफिसमधून आपल्याला एक नवीन अपडेट मिळाली आहे, त्यामध्ये काही विद्यार्थ्यांना लाभ मिळणार नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुमचे जे काही डाऊट आहे ते पूर्णपणे क्लिअर होऊ शकतो आणि तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो. त्या अगोदर जर तुम्ही nokri maharashtra चॅनलवर नवीन असाल तर आपल्या nokri maharashtra चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या आणि आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे nokri maharashtra, त्याला सुद्धा जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी मी नवीन नवीन अपडेट टाकत असतो. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याला समाज कल्याण ऑफिसमधून नवीन अपडेट मिळाले आहे त्यामध्ये या 6 अपडेट आलेले आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला पूर्णपणे संक्षिप्तपणे सांगतो. त्यामध्ये अटेंडन्स सर्टिफिकेट आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर आमचं कॉलेज आता स्टार्ट झालं आहे किंवा फक्त आमचे ॲडमिशन झाले, अजून आमचे कॉलेज लागायचे आहे किंवा आमच्या कॉलेजला लागून सुद्धा 8 किंवा 9 दिवस झाले आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आता समाज कल्याण विभागामधून नवीन अपडेट आलेले आहे. त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, जे त्यांचं जुनं कॉलेज होतं म्हणजे अगोदर तुमची जी ते ॲडमिशन होती त्या कॉलेजमधून तुम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेट आणायचं आहे आणि ते अटेंडन्स सर्टिफिकेट तुम्हाला वेबसाईटवर अपलोड करायचं आहे. ते अटेंडन्स सर्टिफिकेट पूर्णपणे अप्रूव्ह होतो. जे माझे ज्युनियर विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी जुन्या कॉलेजमधून अटेंडन्स सर्टिफिकेट आणले आणि वेबसाईटवर अपलोड करून घेण्या त्यांचा फॉर्म हा सक्सेसफुली अप्रूव्ह झालेला आहे. त्यानंतर रेंट ॲग्रीमेंट, तर यामध्ये मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंटसुद्धा आलेले आहे, मला मेलसुद्धा आलेले आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर आम्ही रूम वगैरे केली नाही तर आम्हाला रेंट ॲग्रीमेंट कसे भेटेल. ज्या विद्यार्थ्यांची रूम वगैरे नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, रूम करून घ्यायची आहे आणि रेंट ॲग्रीमेंट वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲफिडेविटच्या बद्दल एक अपडेट आहे, म्हणजे ॲफिडेविट कुठे करायचे आहे तुम्हाला, तर जिल्ह्याच्या ठिकाणी करायचे आहे, जिल्ह्याच्या तहसीलमध्ये करा, ज्यामुळे तुमचे ॲफिडेविट लवकरात लवकर होऊन जाईल. अगोदर लक्षात ठेवता तुम्हाला नोटरी करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला नोटरीला ॲफिडेविट करायचं आहे. ओके. त्यानंतर फॉर्म सबमिट करण्याबद्दल जे तारीख आहे त्याबद्दल एक महत्त्वाचे अपडेट आहे. GR मध्ये 26/10/2025 हे तारीख तुम्हाला सांगितली आहे, परंतु दिवाळीच्या सुट्टीमुळे आता सोमवार ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या 27 पर्यंत आहे. त्यानंतर तुम्ही 3-4 दिवसात फॉर्म समाज कल्याण विभागामध्ये सबमिट करू शकता. एक महत्त्वाचं लक्षात ठेवा, जर तुम्ही आधार किंवा स्वयंसाठी फॉर्म भरत असेल तर तुम्हाला समाज कल्याण विभागामध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे. जर तुम्ही वसतिगृहासाठी फॉर्म भरत असेल तर तुम्हाला समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे, लक्षात ठेवा. अगोदर तिथे विचारून घ्या की फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे, ते तिथे तुम्हाला सांगते. जर फॉर्म तिथे घेतला तर तिथे देऊन देजा.
एक हे सुद्धा एक अपडेट आलेली आहे की या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार नाही. कुठल्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार नाही? ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना खूप साऱ्या चुका केलेल्या आहे आणि मेन म्हणजे दुसरे विद्यार्थी जे रिन्युअलसाठी फॉर्म भरणार होते त्यांनी काय केलं, त्यांना आधार किंवा स्वयं योजनासाठी रिन्युअलकरिता फॉर्म भरायचा होते, त्यांनी वसतिगृहासाठी फॉर्म भरला. तर त्यांनी वसतिगृहासाठी फॉर्म भरल्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल, तुम्ही न्यू असेल की रिन्युअल असेल, त्या विद्यार्थ्यांना रिन्युअलमध्ये फॉर्म भरा आणि जे विद्यार्थी नवीन विद्यार्थी आहेत ते न्यूमध्ये फॉर्म भरा. फक्त फॉर्म भरण्या अगोदर समाज कल्याण विभागाला जाऊन एक चौकशी करून घ्या, नंतर फॉर्म भरा. त्यानंतर एक अजून अपडेट आहे की वेबसाईटमध्ये एक मोठा बदल झालेला आहे. अगोदरच्या वेळी जेव्हा आपण वसतिगृहासाठी फॉर्म भरत होतो तेव्हा आपल्याला नोटरी डिक्लेरेशन किंवा ॲफिडेविट वगैरे मागत नव्हते, परंतु आता वेबसाईटमध्ये काय दाखवत आहे, नोटरी प्लस ॲफिडेविट डिक्लेरेशन आपल्याला दाखवत आहे, तिथे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला सांगत आहे. तर या प्रकारची एक आपल्याला महत्त्वाची अपडेट समाज कल्याण विभागामधून मिळाली होती. तर तुमची Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना या वसतिगृह किंवा स्वयंयोजनाबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला रिप्लाय देतो. जर तुम्हाला पर्सनल मेसेज करायचा असेल तर माझा जीमेल आहे nokrimaharashtra@gmail.com, त्यावर तुम्ही पर्सनल मेलसुद्धा करू शकता, मी तिथेसुद्धा रिप्लाय देतो. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत सुद्धा पाठवा, ज्यामुळे त्यांना ही नवीन अपडेट माहिती होईल आणि ते फॉर्म भरताना अशा प्रकारची कुठली चुकी करणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा nokri maharashtra त्यालासुद्धा जॉईन करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.